पुन्हा सांगतो की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कदाचित डॉक्टर कोल्हे म्हणतील, हा त्यावेळेस मी दादांना तसं म्हणलं होतं आणि त्याच्यामुळं दादांनी सांगितलेलं बरोबर आहे, पण आता मात्र मी काम करायचं ठरवलं. अजिबात नाही. आत्ता पण जोरात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ज्या जागा लढवायच्यात ना तिथं 3-3, 4-4 दिवस ते प्रयोग त्यांचा चाललेला आहे, 3-3, 4-4 दिवस, आणि त्याच्यातून एक वातावरण निर्मिती चाललेली आहे. मित्रांनो, ते तात्पुरती आहे. आपल्या तर महाराजांचा इतिहास वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता मात्र तसं करून चालणार नाही. शेवटी मी आपल्याला जाता जाता मांडवगण फराट्याच्या माझ्या जनतेला, शिरूरकरांना सांगतो की आता देशाची हवा ही मोदींच्या बाजूची आहे, ही वस्तुस्थिती आहे. मोदी की गॅरंटी सतत ते सगळीकडे सांगतायत आणि अक्षरशः तुम्ही परवा पण 3 राज्य छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश हे भारतीय जनता पक्षाकडे गेलेले आहेत. आम्ही NDA मध्ये आहोत. आमचा आमचा पक्ष वेगळा आहे, आमची विचारधारा वेगळी आहे. शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचारधारेनं आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाला पण मदत करतोय. कालच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही काढून बघा की त्या विभागाला कसा निधी दिलेला आहे आणि तिथं पण शिक्षणाच्या करता इतर सवलती आम्ही देतोय. शेवटी समाजातला असा कुठलाही घटक राहता कामा नये हे सरकार माझा विचार करत नाही. त्याकरता आपल्याला केंद्रात ज्यांचं सरकार येणार आहे त्यांच्या विचाराचा खासदार गेला तर आपल्याला कामं व्हायला मदत होणार आहे. विरोधी पक्षाचा खासदार गेला की नुसताच तलवार काढतो, नुसताच तिथं लढवत बसतोय, त्याचा काय उपयोग आहे? ते सरळ म्हणतात काय आमचं तिथं चालत नाही. आता परवा पण कुणीतरी मगाशी इथं काढलं, काल का परवा का नाही परवा मी काल अमरावतीला होतो, तर त्याच्यामध्ये मला कानात सांगितलं, दादा निलेश लंकेच्या मतदारसंघामध्ये माझं संध्याकाळी नाटक आहे आणि मी त्याचा जातो. तो उठला की अशोक पण उठला, पुढं अमोल, मागं अशोक, निघाले जोड. म्हणलं अरे थांबा, कार्यक्रम होईपर्यंत थांबा. छत्रपती संभाजी राजांच्यामुळं तुम्हाला ओळख झालेली आहे आणि मध्येच सोडून जायचं आहे. परंतु आता काय करता, लोकशाही आहे, ज्याला बसायचं ते बसतो, ज्याला उठून जायचं ते उठून जातो. ह्या पद्धतीचं यांचं सगळं काम चाललेलं आहे. यांच्याकडनं अशोकला तर टोटली मदत तो आमदार असताना मीच केलेली आहे. हे त्यांनी कधी पण त्याला रात्री 12ला उठवलं तरी ती बावचळून म्हणाला, हा दादानी केली, दादानी केली असंच म्हणेल, कारण मी केलेलीच आहे ना.
त्यामुळं मी इथून पुढं पण तुम्हाला मदत करत राहील, तुम्ही काळजी करू नका. सुदैवाने अर्थ मंत्रालय आपल्याकडं आहे. तुम्ही फक्त एका जीवानी जशी 91 साली मला साथ दिली आणि त्याच्यानंतरच्याही काळामध्ये सातत्याने साथ देत आलेला आहे. मी आपल्या पुणे जिल्ह्याची कामं होण्याकरता मंत्रिमंडळामध्ये राज्याचा मदत करतोच, ते माझं कर्तव्य आहे.